मित्रांनो, छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटीचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ होता सतरा जानेवारीला आणि त्यासाठी आम्ही गेलेलो होतो. राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये सकाळी कार्यक्रम झाला होता. स्टॉलवरती सही करून आपल्या I D टाकून प्रमाणपत्र घ्यायचे होते आणि ते वेगवेगळ्या समिती नेमल्या होत्या. त्यापैकी फोटोग्राफर मानव वस्त्र वाटप कक्षामध्ये लय सवळा गोंधळ चालला होता. इथे ऑनलाईन पेमेंटच होत नव्हतं, त्यामुळे मुलांना पट्ट्या काय भाड्याने मिळत नव्हत्या. झालं असं की पाच सहाशे रुपये डिपॉझिट होते आणि पंचवीस रुपये ऑनलाईन करायचे होते. ऑनलाईन पेमेंट स्कॅन होत नव्हतं पंचवीस रुपये, जे की पट्टीसाठी भाडे होते, जे गळ्यामध्ये टाकून फोटो काढायचा होता. पण यावेळी मुलांचा खूप मूड ऑफ झालेला होता. माझ्या बहिणीचं सर्टिफिकेट नेण्यासाठी आलो होतो. दुसऱ्या मुलांकडून आम्ही पट्ट्या मागून घेतल्या आणि फोटो काढून घेतले. तोपर्यंत मी भाच्याला घेऊन बागेमध्ये आलो. तो इथं आल्यानंतर एकदम लयच खुश झाला आणि खूप नाचायला लागला, इकडे तिकडे फिरायला लागला. जाताना आम्हाला दिसला उसाचा रस. युनिव्हर्सिटीकडून हॉकी स्टेडियमकडे निघालो की डाव्या हाताला लागतोय लगेच. त्यांनी आम्हाला मस्तपैकी रस करून दिला. वीस रुपये ग्लास म्हणजे काहीच नाही, बाहेर तीस रुपये आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका व्लॉगसह.